नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात महाराष्ट्रातील एक नंबरचं यूट्यूब चॅनल शेती एक जीवन. या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला चॅनलच्या माध्यमातून दररोजचे कांदा बाजार भावाचे अपडेट हे दररोजचे लाईव्ह मिळणार आहे. अजूनही आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. राहुरी वामोरी 100 ते 2000 सरासरी 1000 रुपये. कळवण 250 ते 2375 सरासरी 1200 रुपये. संगमनेर 200 ते 2000 सरासरी 1100. चांदवड 500 ते 1945 सरासरी 1210 रुपये. मनमाड 700 ते 1550 सरासरी 1350 रुपये. सटाणा 200 ते 2100 सरासरी 1050 रुपये. कोपरगाव 500 ते 1561 सरासरी 1175 रुपये. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या, कारण दररोजच्या कांदा बाजार भावाचे अपडेट लाईव्ह मिळवण्यासाठी शेती एक जीवन या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रति क्विंटलमधील उन्हाळी कांद्याचे बाजारभाव: कोपरगाव 500 ते 1328 सरासरी 1150 रुपये. पिंपळगाव बसवंत 500 ते 2130 सरासरी 1500 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.